गुरुदेव दत्त. मन बुद्धी शिकवण सो विश्वास जीवन, मना मंथन साधन सोहित सोहित. मला मना माझा सोहित काय आहे ते मला कळलं पाहिजे. सोहित अनेक प्रकारचा असतो, अकाम असतो, सकाम असतो, स्वार्थही स्वार्थासाठी असतो, पण मला कुठलाच स्वार्थ नाही, निष्काम सोहित. माझं सोहित मला करता आलं पाहिजे. माझी बुद्धी कुठे धावते, माझं मन कुठे धावतो, माझा चित्त कुठे धावतो, याचं चिंतन खऱ्या अर्थानं आपण केलं पाहिजे. ते सोहित. म्हणा मन बुद्धी शिकवण, सतत माझ्या मनाला आणि बुद्धीला शिकवता आलं पाहिजे. हे बुद्धी असं नको करू, चुकीचं आहे. आंतरमनाने त्याला ठोकलं पाहिजे, नाही चुकीचं आहे. सो विश्वास जीवन, सो विश्वास जीवनामध्ये ठेव, दुसरं काही नाही. मन मंथन साधन, मनाने मंथन कर हे साधन. सोहित, मनाने मंथन झालं पाहिजे, नाही हे बरोबर आहे का चुकीचं आहे. आपण कधी कधी माती मळतो तेव्हा त्यातले प्रत्येक कसा मातीतला कुंभार जो मातीतले कंकर असतात ते सगळे काढत असतो. का काढतो? तर ते कंकर असं असेल तर ते तेव्हा जे वस्तू बनवायचे आहे, माठ बनवायचे आहे, त्याच्यात होल येऊ शकतो, छिद्र येऊ शकतो, म्हणून ते खडे काढावं लागतात. तसंच माझ्यामध्ये मन मंथन साधन, माझ्या बुद्धीत विचारात कुठेच काय झालं नाही पाहिजे, म्हणून मला ते मंथन करता आलं पाहिजे. आणि मंथन काय तर सोहित. कारागीर, कुशल कारागीर असतो तो बरोबर करत असतो, ते मला कुशल कारागीर माझ्या देहाला बनवायचा आहे. हा भाव आपल्याला जुजला पाहिजे आणि ते आपण केलं पाहिजे. गुरुदेव दत्त.